नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, साखर.
हम्म.
म्हणजे आपल्या रोजच्या जेवणात, खाण्यात असतेच. आपल्याकडे काही लेख आणि नोंदी आहेत, तर म्हटलं जरा सविस्तर चर्चा करूया की आपल्या आरोग्यावर नेमकं काय परिणाम होतो याचा.
हो, नक्कीच. पण एक गोष्ट आधी स्पष्ट करायला हवी.
कोणती?
म्हणजे नैसर्गिक साखर आणि अतिरिक्त साखर यातला फरक.
अच्छा.
फळं, दुग्धजन्य पदार्थ यात जी असते ती नैसर्गिक. तिच्यासोबत आपल्याला फायबर, व्हिटॅमिन्स, खनिज असं सगळं मिळतं. पचनही सावकाश होतं.
ओके, म्हणजे फळांमधली साखर तेवढी वाईट नाही. मग ही अतिरिक्त साखर म्हणजे काय, जिच्याबद्दल एवढी चर्चा होते?
अतिरिक्त साखर म्हणजे जी वरून टाकली जाते प्रक्रिया केलेल्या पदार्थांमध्ये.
जसं की?
शीतपेय, मिठाई, सॉस, केचप, अगदी काही वेळा ब्रेडमध्ये सुद्धा असते. यात पोषणमूल्य जवळपास काहीच नसतं, फक्त कॅलरीज.
अच्छा, आणि हिचेच परिणाम जास्त गंभीर असतात म्हणायचं.
अगदी. सगळ्यात पहिला आणि सहज दिसणारा परिणाम म्हणजे वजन वाढणं.
हो, हे तर आहेच. पण हे फक्त जास्त कॅलरीजमुळे होतं की अजून काही आहे?
कॅलरीज तर आहेतच, पण दुसरी गोष्ट, साखर पोट भरल्यासारखं वाटू देत नाही. उलट खाल्ल्यावर अजून खावंसं वाटू शकतं.
हम्म.
त्यामुळे नकळत जास्त खाल्लं जातं आणि विशेषतः पोटावरची चरबी वाढते, बेली फॅट ज्याला म्हणतात.
अच्छा, जी जास्त धोकादायक असते, हो ना?
बरोबर. आणि याचमुळे पुढे जाऊन इन्सुलिन रेझिस्टन्सची शक्यता वाढते.
इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे शरीर इन्सुलिनला प्रतिसाद देत नाही. याचा संबंध थेट मधुमेहाशी आहे का?
अगदी. इन्सुलिनचं काम काय, तर रक्तातली साखर पेशींपर्यंत पोचवणं.
हो.
पण शरीर जेव्हा इन्सुलिनला दाद देत नाही, तेव्हा रक्तातली साखर रक्तातच राहते, पातळी वाढते.
ओके.
सुरुवातीला याला प्री डायबेटीज म्हणतात. वेळीच लक्ष दिलं नाही तर पुढे टाईप टू मधुमेह होऊ शकतो.
बापरे, हे गंभीर आहे. आणि साखरेचा संबंध हृदयरोगाशी पण जोडला जातोय असं वाचनात आलं. ते कसं?
हो, त्याचे पण अनेक पैलू आहेत. म्हणजे बघा, अतिरिक्त साखर रक्तातले ट्रायग्लिसराइड्स वाढवते.
म्हणजे एक प्रकारची चरबी.
हो, ब्लड प्रेशर वाढायला पण मदत करते आणि शरीरात एक प्रकारची सूज येते, म्हणजे इन्फ्लमेशन.
अच्छा, आतून.
हो, क्रॉनिक इन्फ्लमेशन. त्यामुळे रक्तवाहिन्या कडक होतात आणि मग हृदयविकाराचा धोका वाढतो.
अरे देवा, म्हणजे परिणाम फक्त वजनापुरता नाहीये. बरं, दातांचं काय? लहानपणापासून ऐकतोय की गोड खाऊ नका, दात किडतात.
ते अगदी खरं आहे. आपल्या तोंडात बॅक्टेरिया असतात ना, त्यांना साखर म्हणजे मेजवानी असते.
हम्म.
ते साखरेचं विघटन करून ॲसिड तयार करतात आणि हे ॲसिड दातांवरचं जे संरक्षक कवच असतं, इनॅमल, ते खराब करतं.
ज्यामुळे कीड लागते.
बरोबर. आणि हिरड्यांचे आजार पण होतात.
शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक आरोग्यावरही परिणाम होतो असं म्हणतात. नैराश्य, चिंता, हे कसं?
काही अभ्यासांमध्ये तसं संबंध दिसला आहे.
साखर खाल्ल्यावर कसं मेंदूत डोपामाइन रिलीज होतं.
म्हणजे छान वाटतं क्षणभर.
हो, पण त्यानंतर लगेच रक्तातील साखर कमी होते, ज्याला शुगर क्रॅश म्हणतात. मग थकवा, चिडचिड, मूड बदलणं हे होतं. आणि दीर्घकाळ जास्त साखर खाल्ली तर नैराश्य, चिंतेचा धोका वाढू शकतो, असं काही संशोधन सांगतं.
आणि स्मरणशक्तीवर पण परिणाम होतो असं कुठेतरी वाचलं.
होय, काही नवीन संशोधनात अतिरिक्त साखरेचा संबंध अल्झायमर आणि स्मरणशक्ती कमी होण्याशी जोडला जातोय. अजून एक मुद्दा असतो, साखरेची तीव्र इच्छा होणं, क्रेविंग ज्याला म्हणतात.
हो, ते कसं होतं? व्यसनासारखं?
काहीसं तसंच. डोपामाइनमुळे कसं छान वाटतं, मग मेंदूला ती भावना परत हवी असते, त्यामुळे पुन्हा साखर खाण्याची तीव्र इच्छा होते. हे चक्र मोडणं अनेकांना कठीण जातं.
हे सगळं ऐकल्यावर वाटते की किती साखर खाणं सुरक्षित आहे? काही प्रमाण ठरलेलं आहे का?
हो, जागतिक आरोग्य संघटना म्हणजे डब्ल्यू एच ओ आणि अमेरिकन हार्ट असोसिएशनने काही आकडे दिले आहेत.
काय आहेत ते?
त्यांच्या म्हणण्यानुसार पुरुषांनी दिवसाला छत्तीस ग्रॅम म्हणजे साधारण नऊ चमचे आणि महिलांनी पंचवीस ग्रॅम म्हणजे साधारण सहा चमचे यापेक्षा जास्त अतिरिक्त साखर घेऊ नये.
अतिरिक्त साखर.
हो.
हो.
नैसर्गिक नाही. मुलांसाठी वयानुसार साधारण बारा ते पंचवीस ग्रॅमपर्यंत.
नऊ चमचे आणि सहा चमचे म्हणजे आपण विचार करतो त्यापेक्षा खूप कमी आहे.
अगदी. आपण नकळत खूप जास्त साखर खातो अनेकदा.
मग ही अतिरिक्त साखर कमी करायची असेल तर काय करायला हवं? सोपे उपाय काय?
सगळ्यात महत्त्वाचं, साखर असलेली पेय टाळा. Soda, package juice, energy drinks यात प्रचंड साखर असते.
हम्म.
दुसरी गोष्ट, फूड लेबल्स वाचायची सवय लावायला हवी. साखर अनेक नावांनी लपलेली असते.
जसे की?
कॉर्न सिरप वगैरे.
हो, corn syrup, dextrose, sucrose, maltose अशी बरीच नावं आहेत. ती ओळखायला हवी.
म्हणजे पॅकेज्ड फूड घेताना जास्त काळजी घ्यायला हवी. घरी बनवलेलं खाणं जास्त चांगलं.
नक्कीच. फळांचा रस पिण्याऐवजी अख्खी फळं खावीत. त्यात फायबर मिळतं, पोट भरतं.
बरोबर.
घरी स्वयंपाक केला तर किती साखर घालतोय यावर आपलं नियंत्रण राहतं. आणि गोड खायचंच असेल तर खजूर किंवा अगदी थोडा मध असे नैसर्गिक पर्याय वापरता येतात, पण तेही प्रमाणातच. कळत किती अतिरिक्त साखर खातोय याबद्दल जागरूक राहायचं.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारी गोष्ट सांगते.
हम्म.
साखर फक्त गोड पदार्थात किंवा पेयात नसते. ती आपल्या रोजच्या वापरातल्या अनेक अनपेक्षित गोष्टींमध्ये असते. Ketchup, salad dressing, pasta sauce, breakfast cereal.
अच्छा.
इतकंच काय, पण जे हेल्दी स्नॅक्स म्हणून विकले जातात त्यातही भरपूर साखर असू शकते. त्यामुळे आपण काय खातोय याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे.